ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज गुरुवार, दत्तगुरूची आज महापूजा असते आपल्याकडे. पूजा अर्चा केली. जे का आपल्याकडे समजा मॅसेज आले होते बाधा वगैरे झाल्याचे, काही व्यसनाविषयी, व्यसन आहे त्यांचं दूर व्हावं यासाठी काही प्रार्थना करण्यासाठी मॅसेज आले होते. ते पण आपण मॅसेज पाहून प्रार्थना वगैरे केलेली. परंतु आज तुम्हाला मी एक विशेष सांगणार आहे. आज विशेष म्हणजे काय सांगणार आहे की आपल्याकडे 2-4 महिन्याखाली एक व्यक्ती आली होती आणि त्या व्यक्तीला दारूचं व्यसन होतं. ते दारूचं व्यसन कशा पद्धतीनं दूर झालं हे आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी मी सगळ्यांसाठी दत्तगुरु चरणी आज प्रार्थना करतो गुरुवार निमित्त की तुम्ही सुखी समाधानी राहो. तुम्हालाही कुठली बाह्य बाधा, भूतबाधा वगैरे काही असेल, घरातील व्यक्तीला असेल, ते दूर व्हावी याकरता मी दत्तचरणी मी प्रार्थना करतो. तर मंडळी, आपण बोलत आहोत की 2-4 महिन्याखाली एक व्यसन करणारी, भयंकर व्यसन करणारी व्यक्ती आपल्याकडे आली होती. आता व्यसन करणारी व्यक्ती म्हटलं की मला खूप टेन्शन येतं, कारण त्यांचं बोलणं ते कुणाचं ऐकत नाहीत, ते राजा माणसं असतात. आणि व्यसनावाल्याचं माझं जमत बी नाही, कारण काय होतं तेच काही सांगून ऐकत नाही, त्यांचं काय ते, त्याच्यामुळं मी शक्य तेवढं टाळतो त्यांना. चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतो, करत नाही असं नाही. कुणीतरी आता समजा आपलं ऐकलं त्यांनी, ते त्यांचे दूरही झाले, त्याच्याबद्दल नाही काही, पण जास्त प्रमाणात मी त्या घेत नाही केसेस व्यसनाचे. आता खूप जणांचे मॅसेज येतात माझ्याकडे, अगर म्हणतात की महाराज आमच्या पतीला समजा व्यसन आहे, भावाला आहे, कोणाला घरातील वडिलाच विषयी सांगतात की बाबा त्यांना दारूचं व्यसन आहे वगैरे ते. पण त्या व्यसनाधीश माणसाचं आपलं समजा काय चिड आहे की मला त्याविषयी, त्याच्यामुळे मी जास्त त्याच्यावर बोलत बी नाही, कधी सांगत बी नाही जास्त. परंतु आता आपला विषय चालला की गेल्या 2-4 महिन्याखाली एक व्यक्ती आली होती आपल्याकडे, त्याच्याबरोबर आले ते लोक. आता आल्यानंतर आपल्याला नाही म्हणता येत नाही ना, पिऊनच आलते, कार्यक्रम करूनच आले होते. बरोबर विशेष म्हणजे ते बाटली पण आणली होती त्यांनी खिशात त्यांच्या पाकिटमध्ये. आता ते त्यांचं बोलण्याची ट्युनिंग, त्यांचं जे सुगंध यायला लागलेला आहे, जवळच बसले, त्याच्यावरून ओळखलं की ही कार्यक्रम चांगल्या प्रकारे केलेला आहे ह्यांनी. चालू केली बडबड. ते आता माझं सांगण्यापेक्षा त्यांचंच ऐकून घ्यावं लागत होतं मला. पुढल्या पट्टीत बोलतात ना ते. चालू होतं, ऐकून घेतलं, ऐकून घेतलं. मग झालं, म्हणलं काय नाही, म्हणलं आपल्याला दारू सोडायची, तुम्ही काहीतरी करा महाराज. म्हणलं मी काय करणार, दारू सोडणं मी काहीच करू शकत नाही, तुम्हाला कुणीच काय करू शकत नाही, फक्त तुम्हाला मनातून वाटतं का दारू सोडावी, असं खूप जणांना वाटतं म्हटलं बरं, पण मन आवरत नाही, काय जे असेल ते असेल. तुम्ही तुमच्या मनानं ठरवू शकतात. नाही नाही नाही, तुम्ही मला आशीर्वाद द्या, चालूच होतं त्यांचं. म्हणलं मी आशीर्वाद दिला, पण आशीर्वाद मला वाटतं की आत्ता आशीर्वाद देतो. म्हटलं आशीर्वाद आहे तुम्ही की दारू तुमची सुटावी, मान्य आहे, पण तुम्ही आशीर्वादाचा काहीतरी वापर करा ना तुम्ही, की महाराजांनी आता आपल्याला आशीर्वाद दिला की आपली दारू सुटावी म्हणून, ती मनात तरी आणा तुम्ही कदाचित, तर सुटेल ती. आता तुम्ही आलातच माझ्याकडे पिऊनच आलात म्हटलं, आणि काय म्हणतात देव आहे ते पळून जायसारखं म्हणलं, एवढं सुगंध यायला लागलाय म्हणलं तुमचा. पण नाही नाही नाही, आज काहीही करा म्हणलं. अहो म्हणलं काय करू शकतो, खरं सांगू का म्हटलं, मला ती व्यसन तुम्ही बिना पेता या म्हटलं, तुम्ही न पेता या, मी बोलतो तुम्हाला, आज माझी मनस्थितीच नाही तुमचं ते अवतार बघून म्हटलं की मला तुम्हाला काही सांगावं म्हटलं. नाही नाही, मला तुम्ही सांगितलंच पाहिजे. त्या कपाळावर हात मारून म्हणलं आता काय करावं, ही एक डोकंदुखी म्हणून मी म्हणलं आता जाऊ द्या, आपल्या दरबारात आलेत, समजा शंभूच्या दरबारात आलेले आहेत, आपलं काम आहे चांगलं सांगायचं, म्हणलं आपण सांगावं म्हटलं, आपलं फक्त सांगायचं काम करायचं, त्यानं ऐकावं न ऐकावं हा त्याचा प्रश्न आहे, पण आपल्याकडे एक चांगलं काहीतरी होतं या उद्देशानं त्या व्यक्तीनं आणलेलं आहे त्या घरच्या लोकांनी, आणि त्यांना बी आलंय, तो बी आलाय, आपलं सांगायचं काम करूया. मग आपलं सुरुवात केली, बाबा तुम्हाला प्यायचं प्या, मी काय सोडा म्हणत नाही, पण तुम्हीला एक काही गोष्टी सांगतो, तुम्ही ऐका फक्त म्हटलं, ऐकून घ्यायचं काम करा, बोलू नका म्हटलं मध्ये मध्ये. की पूर्वीचं दारूचं हा वेगळा विषय होता, पूर्वी शुद्ध दारू होती, समजा रासायनिक प्रक्रिया केल्या जात नसायची, समजा गूळ आहे, अगर कुठल्या फळांचं वगैरे अर्क काढून ते प्रोसेस केल्या जायचं, त्याच्यामुळं ते शरीराला ठीक पोषक होती ते, म्हणजे असं चालू केलं मी त्यांना सांगायला. आणि त्याच्यामुळं हानी होत नव्हती. पूर्वी ज्यावेळेस खूप वर्षापूर्वी, समजा 20-30-40 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो, आता अलीकडे अलीकडे जसं रासायनिक म्हणलं प्रक्रिया निघालीत, कृत्रिमरित्या दारू बनवल्या जाते, काही त्याच्यामध्ये टाकल्या जातं, नशा चरचर वाटण्यासाठी काही काही म्हणजे अघोरी गोष्टी केल्या जातात, त्याच्यामुळं दारू हानिकारक आहे म्हटलं. मी दारू पिऊ नका असं म्हणत नाही, दारू म्हटलं चांगली आहे, शरीरासाठी खूप चांगली आहे असं म्हटलं त्यांना मी, परंतु आताची दारू नाही म्हटलं, पूर्वीची दारू होती. पूर्वी शुद्ध दारू होती, शुद्ध कशी, त्याच्यात काही मिक्स केलं जात नाहीच, काही करत नव्हते. आता जसं आता कुठं काहीतरी केमिकलची दारू तयार करतात म्हणलं, ते काय होतं, आपण घेतल्यानंतर म्हणलं आपलं शरीर खराब होतं म्हणलं पूर्ण. कित्येक उदाहरणं सांगू म्हटलं, आमच्या गावातले बरेच जण तरुण तरुण लोक गेले म्हटलं, तरुण मुलं गेलीत म्हटलं, कमी वयामध्ये, फक्त केवळ दारू, त्यांचं शरीर खराब झालं. आता ही झालं तर नशा तर नशा, पण घरातले बी लोक टेन्शनमध्ये, तुम्ही चार लोक काही बोलता, बडबड करता, भांडणं तंटे वगैरे, ही विषय तो नंतर झाला, ते वेगळा प्रकार आहे. पण तुम्ही ज्यावेळेस म्हणलं दारू घेता, हे तुमचं शरीर खराब करतं म्हटलं, तुमच्या शरीरासाठी चांगली नाही. मला लोकांहून काय करायचं नाही, तुम्ही तिकडे हाणामारी करा, काय करायचं करा, मला त्याच्यावरून देणं घेणं नाही, परंतु तुम्ही तुमच्या शरीराचा विचार करा म्हटलं. तुम्हाला तर तुम्ही चौकशी करा म्हटलं, वाटले दारू कशी बनते, काय होतं, काय टाकतात, काय नाही, आणि नंतर मग ठरवा तुम्ही काय करायचं ते. मी तुम्हाला दारू सोडा असं म्हणतच नाही म्हटलं, मी फक्त तुम्हाला दारूचे दुष्परिणाम सांगतोय. दारू आजकाल जी आहे ती वर्षातली दारू बनवण्याची पद्धत ती काय करायलेत, सांगतात मला लोक, अशी बनते तसं म्हणतं, मी बी पण माहिती घेतो ना, कारण गरज आहे मला सांगायची लोकांना सांगण्यासाठी. मग ती जी हानिकारक आहे की विष आहे एक प्रकारचं, लवकर आयुष्य खराब करतं, शरीराचं सगळ्या म्हणजे अवयव खराब करतं ते, त्याच्यासाठी पिऊ नका म्हटलं. बघा तुम्हाला 4 दिवस जगायचं का तुमच्या लेकरा बाळाचं याचा विचार करायचा असलं तर करा, आणि जर तुम्हाला खरंच असेल म्हणलं दारूचं सोडायचीच प्रबळ जर इच्छा असेल तर हे बघा. आता आमचा महादेव आहे शंभू ओंकारेश्वर, तो आणि ते भोळा आहे म्हटलं, ते माफ करतं म्हणलं तुमच्या काही चुकाला. आई तुळजाभवानी म्हणलं शिवशक्ती म्हणतो आम्ही त्याला, शक्ती आई म्हटलं. पोरांना कितीही काही केलं, लेकरांना केलं तर ती बी पोटात घेते त्याचा अपराध. परंतु आमच्याकडेही जे दत्तगुरु महाराज आहेत म्हटलं, त्या दिवशी नेमकाच गुरुवार होता, हे दत्तगुरु महाराज असे कडक आहेत म्हटलं, असे दत्तगुरु कडक आहेत म्हटलं, तुम्हाला एकतर मनातून जर ठरवलं तुम्ही इथं दारू आजपासून सोडायची, आणि तुम्ही मनात ठरवलं, दत्तगुरूच्या चरणी मस्तक ठेवलं आणि तुम्ही मनात ठरवलं की तुम्ही सोडायची, आणि कदाचित तुम्ही बाहेर जर जाऊन समजा पेलात 1-2 दिवसांना, 4-8 दिवसांना काही केलं तर तुमचं काय होईल मी त्याची गॅरंटी देऊ शकत नाही, कारण दत्तगुरूकडे माप हा पद्धत नाहीये. आमचा शंभो हे कसं आहे तर समजून घेतात, आई तुळजाभवानी लेकरासारखं समजून घेते, पण दत्तगुरू समजून घेत नाही. त्यांनी एकदा मनात ठरविलं की तुम्हाला धर मरू बी देणार नाहीत म्हटलं, धर वाचू बी देणार नाहीत, तुमची निस्ती बेजारी करतील म्हटलं. असं दत्तगुरूचा कार्यक्रम आहे म्हटलं. एक तर तुम्ही मनातून ठरवा, नाही म्हणून तरी सांगा, जर ठरवायचं दर्शन घेऊन तुम्ही तिथं जर बोललात की माझे दारू ही, तर तुमचा कार्यक्रम तुम्ही सुटेल बी म्हटलं. आता तुम्हाला सुटण्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला नियमितपणे दररोज सकाळी आंघोळ करून पूजावरचे तुमचे काही घरातले करायला चालू करा, दत्तगुरूचं नामस्मरण करा म्हटलं. दत्तगुरू जवळ प्रार्थना करा की गुरु माऊली मला दिवसभरामध्ये दारूची आठवण होऊ देऊ नको, बस मनातून म्हणा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणून बोला. हा, आणि तसं तुम्हाला मग तुम्हाला आठवण येणार नाही. आणि कदाचित दुपारी कधी आठवण जर झाली तर परत दत्तगुरूचं नामस्मरण करा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आठवण येली की म्हणत राहा, आठवण येली की म्हणत राहा. आणि त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी दत्तगुरु चरणी मस्तक ठेवून बोला, गुरु तुमच्या कृपेनं आज मला आठवण झाली नाही, मी घेतली नाही, घेण्याची इच्छा झाली नाही, असाच आशीर्वाद असू द्या, बस आराम करा. अशा पद्धतीने तुम्ही समजा 4-8 दिवस सलग करत राहिलात तर हळूहळू तुमच्या मनात तो विचार येणार नाही, पिण्यात विषय तुमच्या मनात काही येणार नाही, आणि अशा पद्धतीनं तुम्हाला हळूहळू तुमचं ते कमी होऊन जाईल म्हटलं. तर आता काय करा, दत्तगुरूच्या चरणी मस्तक ठेवा आणि बोला म्हटलं, आता असं माझं काय, मी आशीर्वाद देतो, तुमचं चांगलं हो, भलं हो, दत्तगुरू आशीर्वाद देतील.
तर त्या व्यक्तीनं काय केलं नाही, तर त्या मनात उपरवाल्याची मर्जी येते, त्यानं त्याच्या खिशातलं ते मटेरियल काढली, बाटली काढली, दत्तगुरु चरणी तिथं ठेवली आणि पाया पडला, गडगडा लोळला आणि म्हणला की आजपासून मी दारूला शिवणार नाही, ही बाटली दत्तगुरु तुमच्या जवळच राहू द्या. आणि ती बाटली तिथं ठेवून गेला तो. आणि आता 2-4 महिने झालं, मग मागच्या गुरुवारी ते आला ती, म्हणला महाराज खूप छान, आठवण येत नाही काही नाही. अगोदर नवीन 2-3 दिवस जरा सलग येत होती, तुम्ही सांगितलेली पद्धत वापरली मी, चांगलं वाटतं आता, आता अजिबात येत नाही म्हणलं, तर पिण्याची इच्छा सुद्धा होत नाही, किळसवाणे वाटतंय म्हणलं. तर तुम्ही ऐकलं का म्हणजे अशा बऱ्याचशा केसेस मागे झालेले आहेत. परंतु तुम्हालाही वाटत असेल, हा कुणी व्हिडिओ जर पाहत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपल्याला या व्यसनातून मुक्त व्हायचं आहे, तर त्याला औषधाची गरज नाही, काय नाही, काय नाही. तुमची मनाची तयारी करा. आमच्याकडे समजा या, एकदा दर्शन घ्या मंदिरात येऊन आणि ठरवा की मी आजपासून घेणार नाही आणि मी सांगितलेली पद्धत वापरा. तुम्हाला कुठलं औषध, इंजेक्शन वगैरे कुठलं काही घ्यायची आवश्यकता नाही. तुमचं मनाची तयारी ठेवली की तुम्ही या व्यसनातून मुक्त झाला म्हणून समजा. तर असो, तुम्ही कुणी असाल व्यसन करणारे मंडळी, तर ही पद्धत वापरा. सुरुवातीला नसेल जमत तर माझी भेट घ्या एकदा, मी आशीर्वाद देतो, शंभू आशीर्वाद देईन, दत्तगुरु आशीर्वाद देतील की तुम्ही या व्यसनातून मुक्त व्हावं. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.